SANGLI MAHANAGAR MARATHI NEWSमध्ये आपले स्वागत आहे. आज पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन. हिंगणगाव अंगणवाडी क्रमांक सव्वीसमध्ये ध्वजारोहण ग्रामपंचायत वॉर्ड क्रमांक चारच्या सदस्या संगीता सुनील मलमे यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच ग्रामपंचायत सदस्य संगीता सुनील मलमे यांच्याकडून अंगणवाडीतील मुलांना खेळणी व साहित्य देण्यात आले. यावेळी अंगणवाडी शिक्षिका सुमन पाटील, मदतनीस सोनाली लोंढे, ग्रामपंचायत सदस्य स्वाती गुरव, काशीद मॅडम, सागरे मॅडम, रेखा सागरे, निर्मला गुजर, सुनील मलमे, रोहित सुतार, अशोक लोंढे, रमजान तांबोळी, अनिकेत गुजर व ग्रामस्थ उपस्थित होते. अंगणवाडी शिक्षिका सुमन पाटील यांनी आभार मानले. SANGLI MAHANAGAR MARATHI NEWS, Sangli संपादक प्रकाश लोंढे.
इकडे बघ, इकडे बघ, परे परे.
बरोबर.
हम्म.
फोटो निघत नाही बघा तुमचा. ते तन्मय किती वाजवणार काय?
पेलं पेलं पेलं. आता फुलं घाला. झाले ना सगळं?
आरती करा नारळ.
आरती ओळा, नारळ झेंडा वंदन केलं.
ते नारळ.
आधी झेंडा हे करू द्या, मग नारळ.
हा, असू द्या. उभं राहा. उभं राहा तिथं.
या की पुढे मॅडम, या सगळे.
असू द्या.
या महेंद्र, या.
आणि एक दोन पोरं पण घ्या समोर.
हे हे तन्मय रे. तन्मय आधीच नाही.
मॅडम या. मेजर बोलवा पुढे.
हा.
इकडे इकडे उभं राहा.
आली काय?
अरे इथं उभं राहा तिथं.
हे असं बरोबर जरा.
जरा पलीकडे घ्या आणि इकडं तोंड करा दोन्ही.
तुम्ही सांगा त्याला ते कसं आहे ते.
ती ती दूर उडायचं फक्त खाली.
अरे तिथं उभं राहा.
थांबा थांबा थांबा.
ए, आधीच इकडे. आम्ही इकडे उभा.
नाही नाही, जरा जरा इकडे.
तिला उभार तिथं तन्मय. अरे
तू इथे रे, आणि इकडे बघ.
इकडे बघ बाळा.
आता वडा.
ते टाळ्या वाजवायच्या आहेत. वर बघा सगळ्यांनी.
जरा फिरव फिरवून वडा.
हळू हळू.
हा.
हम्म. हा. हा. सुनील वाढवू दे काय?
धन्यवाद.
सुनील नारळ वाढवू.
हे वाढवा कोणतं?
तुला काय नाही.
हे वाढवा.
अरे बा, हस्ते पूजा घरातल्यांच्या झाल्यानंतर तूच नारळ फोड ना.
रोहित, ए रोहित,
तूच फोड, येडाच काय?
हा,
जरा वर घे.
तसं नसते रे, अधिकार ज्याला आहे त्याला.
वर हो.
जरा पप्पा तिकडे दूर खाली.
आतली रशी ओढून वर घे.
तुला घेऊया जा ना.
जरा पाणी घाल नारळावर.
जाऊ दे.
हा, बाजू. हा.
इथे मला इथे इथे इकडे झेंडा आहे. इकडे कर बाबा.
सुनील, तुझं तोंड पंढरपुरावर कर.
इकडे इकडे.
उभं राहा मॅडम.
थांबा थांबा, दोन मिनिटांचं बांधून होऊ द्या, मग उचला.
फोटो येईल.
टाळ्या वाजवायच्या सगळ्यांनी.
परेड विश्राम, परेड सावधान, परेड राष्ट्रीय झंडे को सलामी देंगे. सलामी दो. जय हिंद, वंदे वंदे भारत माता की, भारत माता की, भारत माता की. परेड राष्ट्रगीत शुरू कर. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे. तीन का लगाएंगे. भारत माता की, भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे.
अशोक, त्या पोराजवळ दोन
समोर बघ रे दादा. हा बोल रे. आज भारतीय स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून आपल्या हिंगणगाव ग्रामपंचायतच्या सदस्या संगीता सौ संगीता सुनील मंडले यांच्या वतीनं अंगणवाडी क्रमांक सव्वीस साठी त्या मुलांना खेळण्यांचं वाटप करण्यात येत आहे. मी आपल्या गावच्या ग्रामपंचायत सदस्य सौ संगीता मंडले व गुरव मॅडम तसेच आपल्या अंगणवाडी क्रमांक सव्वीसच्या शिक्षिका पाटील मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी मुलांना या खेळण्यांचं वाटप करावं. प्रत्येकाच्या हस्ते
तुम्ही दोघे आधी द्या.
तुम्ही दोघे आधी द्या.
त्या फोटो काढ रे सगळं.
व्हिडिओ घ्यायला पाहिजे होता, पिन मारून हे करायला पाहिजे होता, माईक द्यायला पाहिजे होता त्याला.
या.
कशा
बोलताना, रोहित बोलताना.
मुलं येत नाही.
हम्म? आता जोड येते ना.
जोडा काय
मॅडम, तुम्ही आता एक मुलांना नावं सांगा.
मग आहे किती ते काय बाबा.
एक.
माईक द्यायचा होता रे, माईक द्यायचा.
पुढे तोंड करायचं पुढं.
नाही, परत देऊया आपण माईक. कुठं आहे तो माईक? काढू काय?
माहिती आहे खाली.
हां, कुठे आहे?
आहे.
पूर्ण आज मा मागं ठेवला.
ना, ठीक आहे. तन्मय, पुढं बघ. तन्मय, पुढं बघ.
तन्मय.
पिशवी पिशवी तेवढी घे.
उभं राहा, उभं राहा, उभं राहा, घेऊन उभं राहा.
हो वहिनीकडे की मॅडम तुम्ही
वायरिंग नाही का? केबल कुठं गेलं?
बाहेर आहे की.
हे द्या.
इथंच असतात.
नाव न
सगळ्यांना द्यायचं, सगळे सगळ्यांना द्यायचं.
तन्मय, इकडे बघ.
सगळ्यांनी पोरांना देतात फोटो काढायचे.
रोहितच घेऊया काय बोलते ना? काय ह्याचं घेऊया?
आलेत का ग्रामपंचायत मॅडम ह्या पोरं
या.
हां, हे बोलते त्याचंच घेऊया.
इथे इथे आहे की. इकडे या इथे.
असं येणार आहे असं बरं काय परत.
आता शाळेला येतो.
आता शाळेला आज गिफ्ट आता दररोज मिळते, दररोज देते ते.
शाळेला रोज गिफ्ट मिळते म्हणणार.
आता ही मोठी दिली, ह्याच्यापेक्षा मोठी येते का? हं? तर मग आता ह्याच्यापेक्षा मोठी येते आता द्यायला दररोज शाळेला लागतं
या बरोबर या
होय तन्मय.
ए पिल्या.
ए, जोडतोयस काय ते? एका जोडतोयस काय? होय, जोडून आणला उभा करा आणि दोन मिनिटं रोहितला बोलायला लागेल.
झालं.
मॅडम या मॅडम. हो मॅडम, काशीद मॅडम या की.
चार्जिंग आहे ना हो?
चार्जिंग आहे.
काशीद मॅडम या. हे तुम्ही जावा घेतलेली मागे जावा की शाळेत ठेवा जावा. आज जाऊन शाळेत ठेवा जावा, पटकन जायचं फेरला. हे आज ठेवा जावा, शाळेत फेरला जायचंय.
काय आलं?
थांबा थांबा, ती द्या की दुसरी द्या की दुसरी द्या, दुसऱ्या एका मुलाला द्या.
थांबा थांबा, त्याला आहे मागं.
आयुष तू घेतलं नाहीस ते?
अजून एक एक एक.
एक एक होती की, एक एक होती.
नाही, एकच आहे तो.
एक एक होऊ द्या, एक
एक एक द्या,
नुसतं फोटो काढा.
एक होऊ द्या, गडबड करू नका.
गडबड करू नका.
एक एक होऊ द्या.
हा, दोन दोन होऊ दे.
इकडे इकडे
जरा हात लावा.
काय माहिती आहे का?
इकडे इकडे बघा इकडे. झाले.
ओ बाई, बाई, दोन दोन करा, गडबड होत.
येऊ काय रे?
दोन दोन दोघी दोघी या. पुढे बघ.
घेतला.
झाले झाले.
झाले का फोटो?
हं, फोटो झाला, व्हिडिओ झाला, फोटो ना.
झाले झाले.
शेणला ह्यांना इथं उभा करूया दोन मिनिटं आणि ते बोलत्याला त्याला इथं मध्ये सेंटरला उभं करतो. घेऊ दे का त्याला? रोहितला बोलवू का?
इकडे इकडे परी, इकडे परी.
समोर बघायचं.
तन्मय.
परीला जरा माग.
परीला.
इकडे इकडे. हा, इकडे बघ, फोटो मारतो.
बाळा, हात लाव.
झालं झालं.
हो, इकडे बघ.
आयुष, इकडे बघ, इकडं समोर मोबाईलकडे बघ.
जोडून त्यांना तिकडे जायचं असेल त्यामुळे लवकर घेऊया.
चला, आता घ्या पुढचं.
तन्मय इकडे, तन्मय.
प्रत्येकाला स्पेशल घेण्यापेक्षा सगळ्यांच्या हातात गाड्या देऊन फोटो काढला तर बरं झालं.
बघ, आता तन्मय
आणि कोण आहे?
आणि दररोज शाळेला यायला लागते. हा?
कोण राहिले बघा.
थांब की, अनेक फोटो येऊ दे.
काय सगळे मॅडम त्या राहिले, त्या दोघी त्या दोघी राहिले बघ.
हो, इकडे बघ.
अशी जत्रागत करायला लागली, एक ठिकाणी एक देणं सर.
सगळ्यांना एकत्र देऊन टाका सांगतो आणि प्रत्येकाच्या हातात द्या.
असं असं करा, एका सगळ्यांच्या हातात देऊन उभा करा.
सगळ्यांच्या हातात देऊन उभा करून टाका.
ए हे चला की. चला.
आयुष, इकडे या, चला तुझी गाडी
तन्मय, हातात घेऊन उभा राहा सगळे.
काढलं.
ए, शाळेत जायचं नाही, थांबा जरा दोन मिनिटं.
दोन मिनिटं थांबा.
जोडा की फोटो, काय झालं? मी देतो त्याला बोलायला लवकर काढून.
आज सत्याहत्तरावा भारतीय स्वातंत्र्य दिन आणि या भारतीय स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून आज आपल्या हिंगणगाव ग्रामपंचायतच्या सदस्या सौ संगीता सुनील मंडले मलमे यांच्याकडून हिंगणगाव अंगणवाडी क्रमांक सव्वीस या विद्यार्थ्यांसाठी खाऊ त्याचबरोबर खेळण्यांचं वाटप करण्यात आलेलं आहे. तसेच त्यांच्या शुभहस्ते या अंगणवाडी क्रमांक सव्वीसच्या ध्वजारोहणही करण्यात आलेलं आहे. त्याबद्दल मी अंगणवाडी क्रमांक सव्वीस यांच्या वतीनं मलमे मॅडम व उपस्थित सर्व ग ग्रामस्थांचं मनापासून आभार मानतो. ग्रामपंचायत सदस्या सौ गुरव मॅडम, माजी ग्रामपंचायत सदस्या सगरे मॅडम तसेच उपस्थित सर्व अंगणवाडी क्रमांक सव्वीसच्या शिक्षिका आणि आपण सर्व ग्राम ग्राम ग्रामस्थ, आपणा सर्वांचं मनापासून आभार. धन्यवाद.
अंगणवाडीचा झेंडारोहण करण्याचा मला मान दिल्याबद्दल मी सर्वांची मनापासून आभारी आहे.
Very good. बोला आता.
आज पंधरा ऑगस्ट निमित्त आमच्या गावच्या स- ग्रामपंचायत सदस्य अ, संगीता सुनील मलमे यांनी आम्हाला अंगणवाडी क्रमांक हिंगणगाव अ, क्रमांक ते सव्वीस यासाठी खेळणी व ध्वजारोहण त्यांच्या हस्ते आम्ही आज केला. आणि काय पुढे
सर, म्हणून त्यांचे
म्हणून त्यांचे आ- मनापासून सगळे आम्ही आभार मानतो.